Amravati जिल्ह्यातून ग्रामीण भागातील उपजिल्हा रुग्णालय व महत्त्वाच्या ग्रामीण रुग्णालयात रक्ताचा पुरवठा करणाऱ्या amravati जिल्हा सामान्य रुग्णालय रक्तपेढीत केवळ 2 दिवस पुरेल एवढा साठा आहे. सध्या amravati जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीत केवळ 67 बाॅटल एवढेच रक्त आहे. यामध्ये प्रत्येक ग्रुपच्या 10-15 बॉटल्स आहेत. त्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात नाही, तर दुसरीकडे वाढत्या उन्हामुळे नागरिक रक्तदान करीत नाही. याचाच परिणाम आता amravati जिल्ह्यातील रक्तसंकलन रुग्णालयावर होत आहे. amravati जिल्हा ग्रामीण रुग्णालयातून जिल्हा स्त्री रुग्णालय, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व जिल्हा ग्रामीण रुग्णालयाला रक्त पुरवले जाते. तर आता मात्र अचानक रक्तसाठा कमी झाल्याने आगामी काही दिवसात रक्तासाठी धावपळ होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी रक्तदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी शैलेश नवाल व जिल्हा शल्य चिकित्सक श्यामसुंदर निकम यांनी केले आहे.
सर्वप्रथम मी सर्व अमरावतीकर वासियाच्या मनापासून अभिनंदन करतो की रक्त संकलनमध्ये अमरावतीच्या जनताचा मोलाचं सहकार्य आहेत आणि त्यामुळे आपण पूर्ण राज्यामध्ये अव्वल नंबरमध्ये आहेत. याच्या पाठोपाठच सगळ्या सहकार्याने जे आपण कोविड अप्रोप्रिएट प्रोटोकॉल्स फॉलो करतात त्यामुळे आपले ते संक्रमणचा कुठेतरी एक नाता तुटलेले आहेत आणि कुठेतरी ते आकडे कमी होत आहेत. पण याच्या पाठोपाठच आता जे रक्ताचा तुटवडा आता थोडा भासत आहे, त्यामुळे मी सर्व लोकांना आवर्जून आवाहन करतो की ज्या लोकांचा लस घेऊन 60 दिवस पूर्ण झाले असेल किंवा ज्यांनी अजूनही लस घ्यायची असेल, हे सर्व पात्र लोकांनी रक्तासाठी रक्तदान करण्यासाठी पुढे यावं. आणि जे आता लोकांची कालाची गरज आहे, जे सर्वात मोठा दान आपण ज्यांना म्हणतो आहे रक्ताचं ज्या दान, जीवनचं दान, त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. आणि पूर्ण Maharashtra मध्ये amravati जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात रक्ताचं दान होत आहे. त्यामुळे आता माननीय पालकमंत्री महोदयाचे विशेष प्रयत्नातून आणि जिल्हा प्रशासनचे नियोजनातून एक नवीन रक्त संकलनची इमारत आपण इथे उभी करणार आहेत. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की यासाठी पुढे या आणि लोकांचं जीवन वाचवण्यासाठी आपलं अमूल्य रक्ताचा इथे दान करा. धन्यवाद.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.